तुकारामाचा अभंग. हरि हरि तुम्ही म्हणा रे सकळ, हरि हरि तुम्ही म्हणा रे सकळ, हो हरि हरि तुम्ही म्हणा रे सकळ, हरि हरि तुम्ही म्हणा रे सकळ. तेणी माया जाळ तुटतील, तेणी माया जाळ तुटतील, हो तेणी माया जाळ तुटतील, तेणी माया जाळ तुटतील. अनेक नका पडू गबाळाच्या भरी, अनेक नका पडू गबाळाच्या भरी, अनेक नका पडू गबाळाच्या भरी, अनेक नका पडू गबाळाच्या भरी. आहे तेथे थोरी नागवन, आहे तेथे थोरी नागवन. भावे तुळशी दळ हो पाणी जोडा हात, भावे तुळशी दळ पाणी जोडा हात, भावे तुळशी दळ पाणी जोडा हात, भावे तुळशी दळ पाणी जोडा हात. म्हणावे पतित वेळोवेळा, म्हणावे पतित वेळोवेळा, म्हणावे पतित वेळोवेळा, म्हणावे पतित वेळोवेळा. तुका म्हणे हा तो कृपेचा सागर, तुका म्हणे हा तो कृपेचा सागर, तुका म्हणे हा तो कृपेचा सागर, तुका म्हणे हा तो कृपेचा सागर. नामासाठी पार पाववीत, नामासाठी पार पाववीत. हरि हरि तुम्ही म्हणा रे सकळ, हरि हरि तुम्ही म्हणा रे सकळ. तेणी माया जाळ तुटतील, तेणी माया जाळ तुटतील. अनेक नका पडू गबाळाच्या भरी, अनेक नका पडू गबाळाच्या भरी. आहे तेथे थोरी नागवन, आहे तेथे थोरी नागवन. पंढरीनाथ भगवान की जय.